फील्ड मार्शल एर्विन रॉमेलच्या आपल्या संपूर्ण उत्तर आफ्रिकेतील मोहिमेला वाचवण्याच्या योजनेबद्दल तुम्ही ऐकले आहे का? एकोणीसशे एक्केचाळीसच्या अखेरीस फील्ड मार्शल एर्विन रोमेल यांना एका कटू सत्याची जाणीव झाली होती. आफ्रिका कोर ब्रिटिश सैन्यामुळे हरत नव्हते, ते हरत होते कारण त्यांना रणांगणापर्यंतचा हजारो किलोमीटरचा वाळवंटी प्रवास करून पुरवठा करावा लागत होता. म्हणून त्यांनी एक धाडसी योजना मांडली. त्यांना लिबियामधील एका लहान बंदराला विकसित करून त्याचे एका कार्यरत लॉजिस्टिक हबमध्ये रूपांतर करायचे होते. हे हब आघाडीच्या इतके जवळ असावे की पुरवठ्याचे अंतर खूप कमी होईल. यामुळे इंधनाचा वापर कमी होईल, ट्रक खराब होणार नाहीत आणि आफ्रिका कोर अखेरीस आपली गती राखू शकेल. रोमेल यांच्यासाठी वाळवंटी प्रदेशात ऑपरेशन्स चालू ठेवण्याचा हा एकमेव व्यावहारिक मार्ग होता. परंतु बर्लिनने ही योजना नाकारली. त्यांनी रोमेल यांना आवश्यक असलेले मनुष्यबळ, उपकरणे, अभियंते आणि जहाजे देण्यास नकार दिला. पूर्वेकडील आघाडीला प्रत्येक गोष्टीमध्ये प्राधान्य दिले जात होते. या निर्णयामुळे अल अलामीनच्या लढाईच्या खूप आधीच रोमेलची पुरवठा प्रणाली कायमची खिळखिळी झाली.